विदेशी मद्य विक्री कर व एक्साईज ड्युटीमध्ये साठ ते सत्तर टक्के वाढ झाल्याकारणाने विदेशी मद्याच्या भावात वाढ झालेली आहे. त्यामुळे ग्राहकांच्या खिशावर परिणाम होणार व बेकायदेशीर दारूच्या विक्रीमध्ये भरमसाठ वाढ होणार असल्याने सोलापूर जिल्हा परमिट रूम आज दिवसभर बंद बरोबर टेंभुर्णी शहरातील बत्तीस बार चालकांनी बंद ठेवण्यात आली असल्याची माहिती ॲडव्होकेट आकाश लोंढे, अमोल ढवळे यांनी दिली. यासाठी टेंभुर्णी शहर व परिसराबरोबर जिल्ह्यातील परमिट रूम बंद असल्याने आज सकाळी अकरा वाजता सर्व बियर बार चालकांचे सागर बियर बार परमिट रूममध्ये बैठकीचे आयोजन केले होते. बैठक झाल्यानंतर टेंभुर्णी येथील टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांना सर्व परमिट रूम बियर बार असोसिएशनच्या वतीने निवेदन देण्यात आले व शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. दिलेल्या निवेदनात त्यांनी पुढे म्हटले आहे की विदेशी मद्य दरवाढ झाल्यामुळे प्रत्येक परमिट रूम बारच्या व्यवसायावर परिणाम होऊन विक्रीमध्ये मोठी घट होऊन बेकायदेशीर दारू विक्रीत वाढ होणार आणि स्वस्त दारू वाईन शॉपमध्ये खरेदी करून रस्त्यावर दारूचे सेवन करणाऱ्यांमुळे सामान्य नागरिकांना त्याचा त्रास भोगावा लागेल. व तसेच परमिट रूमच्या विक्रीवर अगोदर व्हॅट पाच टक्के होता आणि आता ते दहा टक्के झाला असल्याकारणाने देखील भाववाढ झालेली आहे. परमिट रूममध्ये दारूचे भाव वाढल्याकारणाने गावातील ढाबे आणि इतर खानावळीत बेकायदेशीर दारू विक्री होऊन शासनाचा कर बुडण्याचे प्रमाण वाढण्याची भीती या बैठकीत त्यांनी व्यक्त केली आहे. यामुळे मद्य विक्री कर व एक्साईज ड्युटीमध्ये झालेली वाढ कमी करण्यासाठी शासनाचे लक्ष वेधण्याकरिता सोलापूर जिल्ह्यातील सर्व परमिट रूम सरकारने काही दिवसांपूर्वी दारूवरील व्हॅट दुप्पट केला आहे. त्यामुळे हॉटेल व बार उद्योगावरील आर्थिक भार वाढला आहे. त्याचबरोबर परवाना शुल्कात पंधरा टक्के आणि उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ करण्यात आली असल्याने व्यापाऱ्यांना त्रासाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे टेंभुर्णी शहरात व परिसरात असणारी बत्तीस परमिट रूम एक दिवसासाठी बंद ठेवण्यात आली असल्याचे आकाश लोंढे यांनी सांगितले. तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशन दिलेल्या निवेदनामध्ये टेंभुर्णी बार असोसिएशनच्या प्रमुख मागण्यांमध्ये दारूवरील दहा टक्के व्हॅट हटवावा, उत्पादन शुल्क साठ टक्के वाढवलेले आहे ते रद्द करावे, परवाना शुल्कामध्ये वारंवार वाढ होऊ नये, एकोणीस ऑब्लिक शून्य शून्य चौदा दारू अवैधरित्या विक्री करणाऱ्या ढाब्यांवरती कारवाई करावी, तसेच डिलिव्हरी बॉय मार्फत जागोजागी सार्वजनिक ठिकाणी मद्य विक्री केली जाते त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याबाबत शासनाने नवीन धोरण आणावे, अन्यथा यापुढे टेंभुर्णी बार असोसिएशनच्या वतीने सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी टेंभुर्णी येथील सागर परमिट रूमचे मालक ॲडव्होकेट आकाश लोंढे, जगदंबा परमिटचे मालक अभिजित बोत्रे, अनुष्का परमिटचे मालक अमोल धुमाळ, आरोहीचे अमोल ढवळे, तृप्तीचे अमोल डोईफोडे, श्री हॉटेल परमिटचे ऋषभ शेट्टी, अतिथीचे रतिलाल गायकवाड, जय मल्हारचे अमोल नवले, राजयोगचे सचिन पाटील, यशराजचे संजय मिस्किन, औदुंबर भागवत, अविनाश पलंगे, मानेसर अधिकजण परमिट यावेळी उपस्थित होते. आज बंदमुळे जिल्ह्यासह राज्यातील परमिट रूम आणि बार पूर्णपणे बंद राहिल्यामुळे राज्याच्या महसुलावर मोठा परिणाम होण्याची शक्यता असून टेंभुर्णी शहरातील बत्तीस परमिट बियर बार रूम बंद राहिल्याने पंधरा ते वीस लाख रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रामध्ये परमिट रूम आणि बिअर बार असोसिएशनच्या वतीने चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी जो बंद पुकारण्यात आला होता, त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी तो बंद पाळला आहे. दरवाढ असेल, दुप्पट दराने वॅट वाढवला आहे, भरमसाठ महागाई केली जाते, दारूचे दर वाढवले जात आहेत. त्या संदर्भात आज सर्वांनी बार बंद आंदोलन केलेलं आहे. ते आम्ही सर्वजण एक ठिकाणी जमून ते द फीमध्ये जी वाढ झालेली आहे ती कमी करण्यात यावी म्हणून आमची सर्वांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित जमलोय.
आज महाराष्ट्र राज्यामध्ये बार असोसिएशनने बंद ठेवलेला आहे आणि म्हणूनच आम्ही सुद्धा आज टेंभुर्णी पूर्ण शहर आज पूर्ण परमिट रूमचे मालक एकत्र जमून एक एकत्रित आम्ही बंद ठेवलेला आहे आणि सातत्याने दारूची वाढ कायमस्वरूपी होत आहे. अजून वॅट पण आता सध्या वाढलेला आहे. शासनाचा ह्या आम्ही निषेध म्हणून आज आम्ही बंद पूर्ण दिवस बंद ठेवलेला आहे आणि वॅट वाढलेला आहे, लायसन फी वाढलेली आहे. सातत्याने एकतर वाईन शॉपमध्ये वाईन शॉप आणि बिअर बारमध्ये भयंकर अ, तफावत असल्यामुळं बार म, बिअर बारमधून अ, विक्री कमी होते, व्यवसाय कमी होतो आणि द भरमसाठ दर वाढल्यामुळे कस्टमर कमी होतो, वाईन शॉपकडे वळलं जातं. म्हणून आज व्यवसाय हॉटेल व्यावसायिकवाला संकटात उत- आर्थिक संकटात आलेला आहे. म्हणून आज आम्ही पूर्ण दिवस बंद पाळलेला आहे. वॅट कमी करण्यात यावा, लायसन फी कमी करण्यात यावी म्हणून आम्ही आज पूर्ण कडकडाट बंद पाळलेला आहे. त्याच निमित्ताने आम्ही सरकारचा निषेध करत आहे, एवढं सांगतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.